या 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 ताई या, दादा या. या ठिकाणी चहा, कॉफी, कांदा भजी, मॅगी, वडापाव, खमंग कुरकुरीत कांदा भजी, स्वीटकॉर्न, मका भाजून व उकळून मिळेल. या आणि हॉटेल घे उचलूनच्या आवारात ज्या ज्या वाहनाची पार्किंग झालेली आहे त्यांनी या ठिकाणी या आणि हॉटेल घे उचलूनचा आस्वाद घ्या. खमंग कुरकुरीत कांदा भजी, चहा, कॉफी, वडापाव, मॅगी सर्व प्रकारचे पदार्थ या ठिकाणी ताजे आणि स्वच्छ या ठिकाणी गरमागरम मिळतील, याची सर्वांनी नोंद घ्या, नोंद घ्या. धन्यवाद.
दादा, काय नाव आहे तुमचं?
विलास लाडके बॉस.
बरं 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 कधीपासून तुमचं हॉटेल आहे इकडे?
आता हे जवळजवळ एक महिना झाला असेल.
झाले ना, ओके.
एक महिना.
इकडे लोक असतात, गर्दी असते?
हो, गर्दी भरपूर असते. आता श्रावण चालू नाही, पण गर्दी त्याच्या आधी भरपूर हा.
तरी गर्दी आहे.
मागचा शनिवार रविवार तर चांगला झाला बऱ्यापैकी.
ओके, तुमच्याकडे काय काय आहे आता?
इथं आम्ही चहा, कॉफी, मॅगी, वडापाव वगैरे, कणीस भाजलेली, उकडलेली असं.
ओके, म्हणजे इकडे गर्दी असते, पर्यटक येत आहेत?
हो हो गर्दी गर्दी भरपूर, गर्दीचं काय विषय नाही.
ओके, म्हणजे जेमतेम इकडे बऱ्यापैकी रोजगार तुम्ही चांगला कमवता या ठिकाणी आणि पर्यटक पण.
हो, आहे आहे. आता पाहायला गेलं तर आदिवासी पट्ट्यामध्ये हे एवढंच एक साधन आहे आता सध्याचं.
हां.
मग एक गणपतीपर्यंत, त्याच्यानंतर जर तुम्ही इकडं पाहायला गेले तर इथली दुकानही तुम्हाला दिसणार नाही आणि तसं काय होणार नाही.
हां. हां.
पण हे ठीक आहे बुवा, आपल्या पोटा पाण्यासाठी जेवढं पाहिजे पूरक असं आदिवासी लोकांना तेवढं इथं भेटतं. म्हणजे श्री क्षेत्र भीमाशंकरच्या आपण पावनभूमीत आहे, त्याच्या आशीर्वादाने आपल्याला जेवढं पाहिजे पोटासाठी तेवढं भेटतंय, काय अडचण नाही.
पर्यटकांना काय सांगाल?
पर्यटकांना सांगायचं एवढंच आहे का आपण ज्यावेळेस हा रस्ता आपण पाहताय, हा घाट सेक्शन आहे, ठीक आहे, इथं रोडची व्यवस्था चांगली आहे, परंतु आज जर बारीक विचार केला तर आपण तळेघरच्या जर पुढं गेलो तर राजपूर वगैरे, पालखेवाडी असेल, राजपूर असेल, नेटगाळे असेल, या ठिकाणी साहेब रस्त्याची अशी दैनंदिन व्यवस्था झालेली आहे, कितीतरी ॲक्सिडंट त्या ठिकाणी झालेले आहेत. बिरसा ब्रिगेडनी मला वाटतं मागं आंदोलन देखील केलं होतं. तर माझी पर्यटक मित्रांना किंवा या भाविकांना एक विनंती असेल की आपण जाताना आपला प्रवास सुखाचा व्हावा, समृद्धीचा व्हावा, त्या ठिकाणी कुठलाही घातपात होऊ नये आणि व्यवस्थित आपण त्या ठिकाणी शिवशंकराच्या मंदिरापर्यंत सुखरूप पोचावा, अशी माझी त्या ठिकाणी पर्यटक मंडळींना विनंती असेल. आणि त्या ठिकाणी माझी प्रशासनाला देखील विनंती असेल की वारंवार त्या ठिकाणी आंदोलनं झाली, सगळी झाली, तात्पुरतं येतात त्या ठिकाणी खड्डे बुजावचं काम करतात, परंतु मागचे बेचे पाडे पुन्हा परत ते वाचायला सुरुवात होती, अशा प्रकारचं त्या ठिकाणी काम चालू आहे. तर प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती असेल, आपण त्या ठिकाणी उभं राहायचं आहे आणि त्या रोडचं व्यवस्थित काम करून घ्यायचं आहे. हजारो लाखो देशातली, राज्यातली सर्व सर्व जनता या ठिकाणी येत असते, त्यामुळं आपल्या तालुक्याचा असा हा विकास असा होत चालला आहे, याच्यात सुधारणा करावी अशी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
नमस्कार, आपण आता या ठिकाणी आहोत पोखरी घाटामध्ये, की जो मंचर भीमाशंकर रस्ता आहे आणि या ठिकाणी पर्यटन स्थळं आपल्याला या ठिकाणी भरपूर पाहायला मिळतील. या ठिकाणी भीमाशंकर आहे, 12 ज्योतिर्लिंगांपैकी त्या ठिकाणासाठी किंवा पर्यटनासाठी या ठिकाणी बरेचसे भाविक आणि पर्यटक या ठिकाणी फिरायला येत असतात आणि ह्या पोखरी घाटाचाही ते आनंद घेतात. मग ह्या पोखरी घाटाचा आनंद घेताना या ठिकाणी आपण पाहू शकतो की डिंबे धरण आहे की हे डिंब्या धरणाचं पाणी खालच्या भागाला जातं. मंचर वगैरे हा भाग सगळा या डिंब्या धरणातून जातो आणि जो वरचा भाग आहे तो वरचा भाग सगळा आदिवासी क्षेत्र भाग आहे. त्यामध्ये सर्व हा आदिवासी समाजाची लोकं बरेच तिथं राहतात, वस्त्या आहेत, गावं आहेत बरेच. माळीणसारखं ठिकाणही त्या धरणाच्या वरती आहे की काही वर्षांपूर्वी माळीण या ठिकाणी मोठी दुर्घटना झाली होती आणि तेही ठिकाण त्या डिंबे धरणाच्या वरच्या भागाला आहे. आणि या इथून जर आपण पाहिलं तर हा रस्ता भीमाशंकरला जाणार आहे आणि या भीमाशंकर रस्त्यावरून जवळजवळ मला वाटतं 25, 27 ते 28 किलोमीटर भीमाशंकर हे देवस्थान आहे आणि त्या देवस्थानासाठी बरेचसे भाविक दर्शनासाठी येत असतात. श्रावण महिना आहे, इथं अतिशय हिरवं हिरवं हिरवेगार असं मनमोहक ठिकाण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आणि मनमोहक ठिकाण पाहत असताना या ठिकाणी पोखरी घाटामध्ये या ठिकाणी आता आपण पाहू शकतो इथं याला मकेची कणसं म्हणतात, मकेची कणसं म्हणतात. हा या ठिकाणी या भाजून त्याला तेल मीठ लावून या ठिकाणी पर्यटक आवडीने खात असतात आणि हे खाण्याची मजा पण जरा वेगळीच आहे. तो आपण या ठिकाणी मकेचं हे कणीस आहे. मग या ठिकाणी बघा, हा या ठिकाणी आपण पाहू शकतो की शेगडी आहे. या ठिकाणी लाकडाची ते ह्या शेगडी हे पेटून त्यावर कणीस भाजलं जातं. मित्रा, किती रुपयाला कणीस आहे?
40.
40 रुपयाला या ठिकाणी एका कणसाची खरेदी होती. आणि तुम्ही विकत कितीला घेता, कसं काय आहे मित्रा?
हे विकत आम्ही घेतो 700-800 रुपयाला कट्टा.
700-800 रुपयाला कट्टा या ठिकाणी.
कट्टा.
म्हणजे तो कट्टा किती किलोचा असतो किंवा किती कणसं असतात त्याच्यात?
त्याच्यात अशात 50-60 कणस.
50-60 कणसं त्या ठिकाणी एका कट्ट्यामध्ये असतात. आणि या ठिकाणी तरुणांनाही मोठ्या प्रमाणावर जे मापोली गावचे आहेत ही मुलं, तर मापोली गावचे तरुण आहेत या ठिकाणी जे उद्योग रोजगार उपलब्ध नाही तरुणांना, तर ह्या श्रावण महिन्यामध्ये हे कणसं विकून हे तरुण रोजगार उपलब्ध करतायत. तर आता पाहूया आता.
काय नाव तुझं?
रोहन बाळू केंगले.
गाव कोणतं?
खाली डिंबे मापोली.
काय हे मशीन काय आहे? सांगता येईल का तुला?
ह्याला भात्या म्हणतात आणि ही भट्टी आहे. हे म्हणजे भात्यामध्ये घेर आणि फॅन लावलेत. हे जर फिरवलं ना, हवा लागते आणि मग हवेने ते फुलतं कोळसा.
फुलतो माणसा.
हम्म.
आणि कसा मग याच्यावर भाजलं जातं का हे?
ह्याच्यावर कणीस भाजलं जातं मग.
हां हां. आता म्हणजे दिवसातून किती म्हणजे लोक येतात या ठिकाणी खाण्यासाठी हे मक्याची कणसं?
दिवसातून फक्त शनिवार, रविवार, सोमवार जास्त गर्दी राहते. इतर दिवशी काही एवढी गर्दी नसते.
तरी अंदाज किती म्हणजे एका शनिवारी जर आले, शनिवारी किती धंदा होतो तुझा तरी?
अंदाज शनिवारी अंदाज 2-1 हजार, 2-3.
2-1 हजाराचा धंदा होतो. चांगल्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण पाहतोय की चांगल्या प्रकारे दिवसाला 2-1 हजाराचा धंदा होतो असं म्हणतायत. आता आपण या ठिकाणी येऊया. आता या ठिकाणी आलेत मुंबईवरून वाघमारे आहेत, राजेंद्र वाघमारे. नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठून आले तुम्ही?
मी मुंबईवरून आलेलो आहे. माझं गाव मुंबई सेंट्रल.
मुंबईवरून कुठून? हां, कशासाठी आले तिथं?
माझं गाव घोडेगाव आहे. मी रिटायर झालो आहे आणि रिटायरनंतर निसर्गरम्य सानिध्यात चा आनंद घ्यायला आलो आहे आणि मी सध्या आता भीमाशंकर इथे चाललेलो आहे. मला इथलं वातावरण खूप म्हणजे एकदम खूप
हिरवळ.
हिरवळ वगैरे बघून खूप म्हणजे खूप मनाला खूप शांती, मस्त खूप बरं वाटतंय.
म्हणून तुम्ही येत आहे.
हो.
फिरायला आलेले का तुम्ही?
फिरायला पण आलो आहे आणि मला गावी जरा शांततेत बरं वाटतं आणि इथलं वातावरण वगैरे बघून तर एकदमच मनाला प्रसन्नता वगैरे वाटते.
हो, अजून काय सांगता येईल तुम्हाला?
अजून आता काय
अजून काय काय म्हणजे काय काय इथं पाहण्यासारखं काय काय आहे?
पाहण्यासारखं बघा, निसर्गरम्य इथे मोरांचा आवाज आत्ताच मी पाहिला. मोराने पिसारा फुलवलेला होता मस्तपैकी. तो आनंद मी घेत होतो. ते नाचत होते आणि मी बघत होतो.
धन्यवाद. आता आपण पाहिलं की या ठिकाणी मोरांचा एक असा या ठिकाणी वावर आपल्याला पाहायला मिळतोय आणि कसे मुंबईवरून पर्यटक या ठिकाणी येत आहेत, ह्या मनमोहक पर्यावरणाचा आनंद घेत आहेत.
नाही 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 नाही.